ते दोनशे पन्नास रुपयावाली अनलिमिटेड मटणाची थाळी केवढ्याला आहे हो?
कोणती?
आ ते दोनशे पन्नास रुपयावाली म्हण. आज जरा खाऊनच बघतो जरा, लय मूड झालाय.
हे अंडकुळ्या, अरे पहिलं इकडं थोबाड करून तरी बोल. अरे काय डोका फिकात पांगळा फिगळा आहेस का काय बाबा? अरे दोनशे पन्नास वाली थाळी तुला दोनशे पन्नास लाच भेटल की, का तुला अख्खं बकरच मिळणार आहे हा?
होय व, विचारावं तर लागेल की.
मग ही विचार की दोनशे पन्नास वाली थाळी हाय का म्हणून. अरे हॉटेल हाय मग मिळेलच की.
जरा जाऊ द्या, तुम्हाला लयच गरमी सुटली जरा.
ए आंडकोळ्या, थांब जरा थांब.
अहो जाऊ द्या जाऊ द्या, अहो राहू द्या, काही नाही.
काय बोललास? हा आठू कुणा गोष्टीचा दाखवितास मला तू?
अहो जाऊ द्या, दोनशे पन्नास वाली थाळी द्या आपलं.
अरे तसं म्हण की मग दोनशे पन्नास वाली थाळी द्या म्हणून तिने.
हो का, मला तुमचं वाटायले भ्याव, सरळ साधी गोष्ट आहे.
तू काय दिमाकानं आपाईस फिपाईस आहेस का काय रे?
बर काय विषय नाही, आपले दोनशे पन्नास रुपयावाली थाळी लावा. माझ्याले बोकडाची.
बस बाबा बस, खा पटापटा, आता मस्त कसा दोंडा घालीन तुझ्याही.
ओ किती झाले पैसे?